मध्ये अतिशय लोकप्रिय असलेला हा समाजसेवक त्याच्यावर निर्गुण हल्ला करून त्याचा निर्गुण खून काय केल्या करण्यात आला अतिशय अमानवीय पद्धतीने क्रूरपणे त्याची हत्या झालेली आहे आणि ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे मुलीला शाळेत सोडवताना या ठिकाणी हल्लेखोराने हल्ला केलेला आहे पाळत ठेवून पूर्णपणे नियोजन करून हा नियोजित कटाचा भाग आहे आणि यामध्ये पूर्णपणे प्लॅनिंग करून या सामाजिक कार्यकर्त्याला मंगेशला मारलेला आहे त्याच्या परिवारच्या भावना अतिशय तीव्र आहेत इथल्या जनतेच्या भावना देखील अतिशय तीव्र आहेत आणि म्हणून जे जे कोणी याच्यामध्ये आरोपी आहेत हे सर्व आरोपी यांना ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन विशेष सरकारी वकील देऊन मोका अंतर्गत कारवाई करून त्याला या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारची त्यांची भावना आहे नक्कीच अशा प्रकारची वृत्ती ठेकून काढली पाहिजे अशा प्रकारची वृत्ती समाज विघातक आहे आणि एखाद्याचा विजय झाल्यानंतर त्याला अशा प्रकारे अशा प्रकारे ज्याला जनतेने निवडून दिलं आणि हे सुडाचं राजकारण जे करत आहे ही त्याची पुनरावृत्ती पूर्ण होता नये यासाठी शासनाच्या माध्यमातून पोलिसांच्या माध्यमातून याला कठोर शासन झालं पाहिजे आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचबमुळे ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन या अशा अशा वृत्तीला फासावर लटकवणं हीच काळाची गरज आहे आणि म्हणून ज्या ज्या जे लोकांचा याच्याशी आरोप या गुन्ह्याशी संबंध असेल या सर्व गुन्हेगारांना पोलीस शोधून काढतील आणि त्यांना फासावर लटकवण्याचं काम देखील या ठिकाणी न्यायालयामध्ये तशा प्रकारची केस हे करून या परिवाराला आणि या समाजसेवकाला न्याय देण्याचं दे काम न्यायदेवता करेल